कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्याच्या उद्देशाने रायगड जिल्ह्यातल्या अलिबागमधील लायन्स क्लब आणि माधवबाग यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अगरवालवाडी बापूजी देव प्रवेशद्वाराजवळ सारस येथे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. विशेषतः रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, डोळ्यांची तपासणी, हाडांची मजबूती, हिमोग्लोबिन स्तर यांची मोजणी आणि इतर आवश्यक वैद्यकीय तपासण्या अनुभवी डॉक्टर आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. या शिबिरात सर्व वयोगटातील नागरिक सहभागी झाले होते. शिबिरात आरोग्य तज्ज्ञांकडून आहार, जीवनशैली आणि नियमित व्यायामाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच काही निवडक तपासण्यांसाठी आवश्यक असलेले औषधोपचार देखील मोफत देण्यात आले.
आपण एक आरोग्य सहल आणि कॅम्प आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वांचे stress test, E C G, two D echo, diabetes या सर्वांच्या तपासण्या या इथे करून घेतलेल्या आहेत. त्याच्या अंतर्गत आपल्याकडे आता अंदाजे सत्तर ते ऐंशी पेशंट यांनी या सर्व आयोजनाचा लाभ घेतलेला आहे आणि त्यांच्यामार्फत आपल्याला हृदय आणि हृदयरोग याच्या संबंधित असलेले सर्व रोगी हे आपल्याला इथे सापडलेले आहेत आणि त्यांचे हृदयाचे आरोग्य कसे चांगले राहील याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. आणि त्या हिशोबाने माधवबाग हॉस्पिटल खोपोली इथे आपण बऱ्यापैकी ज्यांच्या हृदयारोग हृदयरोग ज्यांना आहे त्यांच्यासाठी ट्रीटमेंट करणार आहोत.
माधवबाग येथील तज्ज्ञ डॉक्टर माझ्या सारळगावामध्ये आणून येथे महिलांचे, जास्तीत जास्त महिलांचे आम्ही आज आरोग्य शिबिर घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये महिलाही होत्या, पुरुष होते. बऱ्याचशा गोरगरीब लोकांना हे ह्या सेवेची संधी इथे मिळ मिळवून मिळवून दिली. माधवबागचे तज्ज्ञ डॉक्टर जवळजवळ अकरा लोकांची टीम इथे आली होती. इथे ई सी जी, तुमचं स्ट्रेस टेस्ट आणि सगळ्या रक्ताच्या तपासण्या इथे केल्या गेल्या आणि त्याच्यानंतर त्यांना लागणारे औषधं, गोळ्या ज्या काय आहेत त्या इथेच आम्ही अवेलेबल केल्या. त्याबद्दल म्हणजे इथल्या म्हणजे आमच्या माझ्या मंडळातर्फे आणि माझ्या ग्रामपंचायतीतर्फे खरोखर माधवबाग मा माधवबागच्या सगळ्यांचं, सगळ्या डॉक्टरांचं खरोखर माझ्या मी आभारी आहे. जवळजवळ पंच्याऐंशी पेशंट कालपासून आम्ही इथे पेशंट तपासले आणि खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिला. त्याबद्दल लोकांचं आणि सगळ्यांचं आभार मानतो.